नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता मंजिरीने रायाला कॉल केलेला असतो. राया मंजिरीचा आलेला कॉल रिसीव्ह करतो. मंजिरी म्हणत असते, राया कुठे आहेस तू आता? लवकरात लवकर मी सांगते त्या ठिकाणी ये. तेव्हा राया म्हणत असतो, काय झालंय मिस फायर, तू एवढी घाबरलेली का दिसतेस? त्यावर मंजिरी म्हणत असते, काय ना राया, आपल्याकडे वेळ खूप कमी आहे. जर तू लवकरात लवकर आलास ना तर माझ्या मनासारखं काहीतरी होऊ शकतं. हे वाक्य ऐकल्यावर मात्र राया म्हणत असतो, मिस फायर तू काहीच काळजी करू नको, आता लगबगीने येतो बघ. असं बोलून आता रायाने थेट फोन ठेवलेला असतो आणि लगेचच राया त्या दिशेने जायला धावत असतो. लगेचच मागून डिफिकल्ट येतो. तो म्हणत असतो, राया भाऊ काय झालंय? राया पळता पळताच बोलत असतो, डिफिकल्ट मला मिस फायरचा फोन आला होता, काहीतरी महत्वाचं सांगायचंय तिला. आणि अशातच डिफिकल्ट म्हणत असतो, ठीक आहे तू जा त्या ठिकाणी, पण काही प्रॉब्लेम असेल तर आपल्याला कॉल कर. रायाने हो म्हटलेलं असतं. इकडे आपण पाहतोय आता जयने त्याच्या माणसांना कॉल करून सांगितलेलं असतं, अमुक अमुक ठिकाणी जाऊन रायाला ताबडतोब झडपा आणि थेट बांधून ठेवा, मी माझं काम करतो. जयची माणसं थेट तिकडे निघालेली असतात रायाला बांधून ठेवण्यासाठी. पण राया आधीच तिथून पळून मंजिरीकडे आलेला असतो. मंजिरी रायाला पाहते आणि म्हणत असते, राया बरं झालं तू आलास. मला तुला हे सांगायचं आहे की जयची गुंड तुला तुझ्या घराजवळ पकडण्यासाठी आली आहेत, बहुतेक ते तुला किडनॅप देखील करू शकतात. त्यावर मात्र राया म्हणत असतो, मिस फायर या नालायकाच्या माणसांनी मला हात जरी लावला ना तरी एकेकाला तोडून टाकेन मी. आणि अशातच आपण पाहतोय फायनली आता मंजिरी म्हणत असते, राया ती वेळ आली आहे, आपल्याला आता काही करून या कुत्र्याला अक्षरशः खेचत फरफटत तुडवत त्याच्याच पोलीस स्टेशनमध्ये त्याच्यावर गुन्हा नोंदवून तुरुंगात टाकण्याची. त्यावर मात्र आपण पाहतोय आता राया म्हणत असतो, मिस फायर ते तेवढं सोपं नाहीये, आपल्याकडं कणखर असा पुरावा देखील पाहिजे ना. त्यावर लगेचच मंजिरी म्हणत असते, हा घे पुरावा. आणि लगेचच आपण पाहतोय मंजिरीने एक आवाज मारलेला असतो. लगेचच आता जयची बायको ललिता पाठीमागून बाहेर येते. राया म्हणत असतो, मंजिरी अगं ही कोण? त्यावर मात्र आता मंजिरी म्हणत असते, हीच ती नालायक जयची बायको ललिता, ही आपल्याला मदत करणार आहे, हीच आपल्याला तिच्या भावाची मृत्यूची फाईल ओपन करण्यासाठी. हे वाक्य ऐकल्यावर लगेचच राया म्हणत असतो, बास झालं आता, आता आपण आपल्या परीने काम करू शकतो. आणि लगेचच आपण पाहतोय फायनली राया म्हणत असतो, मिस फायर तू काही काळजी करू नको, आता जे काही करायचं आहे ना ते मी करणार. आणि लगेचच राया म्हणत असतो, मिस फायर तू जा घरी, मी बघतो काय करायचं. त्यावर लगेचच आता मंजिरी म्हणत असते, नाही राया मी सांगते तसंच कर, काही गडबड होता कामा नये.
थेट आता महत्वाचं काम म्हणजे काय माहितीये का, आधी त्या जयला पकडून थेट खेचत फरफटत गावातून धिंड काढायची. आणि लगेचच आपण पाहतोय राया म्हणत असतो ठीक आहे. मग रायाने आपलं घर गाठलेलं असतं, तिथे आधी गुंडांनी डिफिकल्ट आणि रायाच्या मित्राला पकडलेली असते आणि ते तिला ठणका ते त्याला ठणकावून विचारत असतात की राया कुठे आहे म्हणून. डिफिकल्ट म्हणत असतो जीव गेला तरी सांगणार नाही. आणि अशातच आता रायाने तिथे एंट्री मारून सगळ्यांना तुडवायला सुरुवात केलेली असते. आपले राया भाऊ आलेत हे पाहून आता डिफिकल्ट आणि तो त्याचा मित्र देखील आता रायाच्या हाताला हात लावून थेट त्या सगळ्या गुंडांना तुडवत असतात. इकडे आपण पाहतोय आता जय कुठे आहे हे जयच्या गुंडाकडून रायाने बधवून घेतलेलं असतं आणि जय ललिताला शोधण्यासाठी एका घरात शिरला आहे हे आता रायाला कळता क्षणी राया तिथे पोहोचतो आणि पाठीमागून जयची गचांडीच पकडतो आणि थेट त्याला तुडवत तुडवत घराबाहेर आणतो. जय म्हणत असतो, राया राया उगाचच माझ्या नादी लागू नको, कायदा हातात घेऊ नको, तुला माहिती आहे मी इन्स्पेक्टर आहे, मी काही करू शकतो. तेव्हा राया म्हणत असतो, अरे मरतुकड्या काय करणार आहेस तू, अरे तुझी लायकी काय ते चांगलंच कळलंय मला. अरे इन्स्पेक्टर असून सुद्धा तू अशी नालायकवाणी काम करतोस ना, आता बघ तुला कसा यमसदनीच धाडतो मी. आणि लगेचच आपण पाहतोय फायनली रायाने एकच पंच जयच्या छाताडावर मारलेला असतो आणि जय चांगलाच हादरलेला असतो. जय म्हणत असतो, राया काय करतोयस तू, हे कायदा हातात घेतोयस तू. तेव्हा रायदा म्हणत असतो, हे बघ जय आता काय करतो मी. आणि लगेचच आता बाजूला असलेल्या गाडीत रायाने जयला उचलून फेकलेलं असतं आणि ती गाडी थेट मिस फायरच्या घराबाहेर आणलेली असते. तेवढ्यात आपण पाहतोय तिथे आता अचानकपणे रायाने गाडीतून काढून जयला मंजिरीच्या अंगणात आपटलेलं असतं. जयची अवस्था अत्यंत बिकट असते, त्याला खूपच रायाने मारलेलं असतं. आणि अशातच आता जीजी नाना घरातले सगळे ते पाहतात. जीजी म्हणत असते, राया हे काय करतोयस तू हे. त्यावर मात्र फायनली आता राया म्हणत असतो, जीजी हा एक नंबरचा नालायक आहे, हे बघ याची बायको देखील आमच्याकडे आहे आणि तिनेच आम्हाला सांगितलंय की याचं लग्न झालंय. अशातच आता मंजिरीने त्या ललिताला समोर आणलेलं असतं. ललिताने आपल्या हातावर लिहिलेलं जय हे नाव दाखवलेलं असतं. आणि अशातच आता फायनली धक्के मारत खेचत फरफटत जयला त्याच तुरुंगात टाकण्यात आलेलं असतं. तेथे आता ललिताच्या भावाचा एन्काउंटर केल्याची फाईल देखील पुन्हा एकदा ओपन करायला राया आणि मंजिरीने भाग पाडलेलं असतं ललिताला.
ललितानेही ती आता ओपन करायला परवानगी दिलेली असते. आता जयच्या वरचे इन्स्पेक्टर आलेले असतात, त्यांनी सगळी केस हाताळलेली असते. जय एखाद्या व्यक्तीला असा ठार मारून गावात मिरवत होता हे आता जेव्हा गावातल्यांना कळलं तेव्हा अख्खा गाव त्या पोलीस स्टेशन बाहेर जमा झालेला असतो आणि जयला आमच्या हातात द्या, आम्ही त्याला सोडणार नाही, अक्षरशः दगड मारून त्याला फोडून टाकणार असं जमाव ओरडत असतो. जय खूपच घाबरलेला असतो. जय आपल्या सिनियरला विनंती करत असतो, काही करा, मला तुरुंगात ठेवा, पण मला गावकऱ्यांच्या हाताला देऊ नका. लगेचच आपण पाहतोय आता मंजिरी म्हणत असते, राया मी काय म्हणते, आपण याला जर गावकऱ्यांच्या स्वाधीन केलं तर? त्यावर मात्र आता जय मंजिरीला विनवणी करत असतो, नको मंजिरी नको, मी तुझ्यासमोर हात जोडतो, पण असलं काही करू नको, मला कोण चुकलंय, माझी किती मोठी चूक झाली आहे ती, यापुढे मी कोणतंच चुकीचं पाऊल टाकणार नाही. आणि अशातच आता मंजिरी म्हणत असते, माफी माझी नाही तर ललिताताईंची माग. आणि अशातच आता जयने थेट ललिताही माफी मागितलेली असते, पण ललिता म्हणत असते, तुझ्यासारख्या नालायकाला मी माफ करू शकत नाही, कारण माझ्या निरपराध भावाला तू मारलेस ना, आता तू फक्त बघ मी काय करते. आणि लगेचच आता थेट बाजूला असलेला दांडका ललिताने उचललेला असतो, त्याच दांडक्याने तिने आता या जयला झोडपायला सुरुवात केलेली असते. लगेचच आता तिथे असलेले सिनियर ऑफिसर म्हणत असतात, हो ललिता काय करताय तुम्ही हे, कायदा हातात घेऊ नका, नाहीतर तुम्हालाही आत टाकण्यात येईल. त्यावर मात्र मंजिरीने आता ललिताला समजवण्याचा प्रयत्न केलेला असतो. अशातच आपण पाहतोय फायनली जीजी नाना यांनी रायाचे आभार मानलेले असतात. राया म्हणत असतो, माझे आभार तर मानताय, पण ललिताताईचे आभार देखील माना. पप्पा कोणीकडे?
काय झालं ना?
दुकानात कोण आहे?
हा? नाही, उठवतो उठव.
तुम्ही कुठे निघालात?
नाही, द्यायचं गिरायकाला.
हा असं करा मग, मला वाटतं शाळेत बोलताय ते.